नमस्कार, SambhajinagarKar Podcast आपले स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया वक्फ कायदा काय आहे आणि या संदर्भात काय वाद आहेत. वक्फ बोर्डाच्या कामकाजापासून ते त्याच्या मालमत्तांपर्यंत सविस्तर माहिती देऊया. वक्फ कायदा आणि वक्फ बोर्डाची स्थापना. वक्फ म्हणजे काय? इस्लाममध्ये मुस्लिमांनी आपली संपत्ती दान करणे हे कर्तव्य आहे. दान केलेली संपत्ती अल्लाहची संपत्ती मानली जाते आणि त्याची देखभाल वक्फ बोर्डाकडे असते. भारतात वक्फ बोर्डाची स्थापना 1954 मध्ये करण्यात आली. जगात फक्त भारतातच अशा प्रकारची संस्था अस्तित्वात आहे. वक्फ बोर्डाची संपत्ती. आज वक्फ बोर्डाकडे देशभरात 8 लाख एकरपेक्षा जास्त जमिनीचा मालकी हक्क आहे. वक्फ बोर्ड हे भारतीय लष्कर आणि रेल्वेनंतर देशातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे जमीन मालक आहे. वक्फ कायदा 1995. 1995 मध्ये काँग्रेस सरकारने वक्फ कायद्यामध्ये बदल केले आणि नवीन तरतुदी जोडल्या. या कायद्यानुसार कोणतीही मालमत्ता धार्मिक, पवित्र किंवा धर्मादाय मानली गेली तर ती वक्फची मालमत्ता होईल. वक्फ बोर्ड कोणतीही मालमत्ता आपली आहे असे घोषित करू शकते आणि त्या जमिनीच्या मूळ मालकाला ती वक्फची नाही हे सिद्ध करावे लागते. वक्फ कायद्यातील वाद. वक्फ बोर्डाला जमीन वक्फची आहे असे वाटल्यास त्यासाठी कोणतेही कागदपत्र किंवा पुरावा सादर करण्याची गरज नसते. यामुळे वक्फ बोर्डावर संपत्ती हडपल्याचे आरोप होतात. वक्फ कायद्याच्या कलम 85 नुसार न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येत नाही. यामुळे अनेक लोक वक्फ बोर्डाच्या विरोधात आवाज उठवत आहेत. वक्फ बोर्डाचे पदाधिकारी. देशात एक केंद्रीय वक्फ बोर्ड आणि 32 राज्यमंडळे आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक कल्याण मंत्री हे केंद्रीय वक्फ बोर्डाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. बोर्डाचे सर्व सदस्य मुस्लिम असायला हवेत. वक्फ बोर्डावर भ्रष्टाचाराचे, अवैध धर्मांतरणाचे आरोप झालेले आहेत. वक्फ बोर्डाचे अनुदान. वक्फ बोर्ड चालवण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळते. संवैधानिकरित्या धर्मनिरपेक्ष असलेल्या भारतामध्ये एका धर्माला सवलती देणाऱ्या या कायद्याला रद्द करण्याची मागणी होत असते. धन्यवाद SambhajinagarKar Podcast ऐकण्यासाठी. वक्फ कायदा आणि वक्फ बोर्डाच्या संदर्भात अधिक अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला आणि सोशल मीडियाला फॉलो करा. पुढील एपिसोडमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सुरक्षित रहा. धन्यवाद.